जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब. शॉक झाला? तुम्हाला वाटलं असेल की अरे, हे तर इट्स मनोज बागुलचं अकाउंट आहे आणि इथे शिवलक्ष्मी आईसाहेब काय करतायत? मनोज बागुल मीन्स आपला नाशिकचा कलाकार मनू. आणि तुम्ही पाहिला आहे त्याचा खूप सुंदर असा मन प्रसन्न करणारा रेणुकेचा गरीबाचा दरबार. आणि त्याच रेणुका दरबारच्या मनोज बागुलने यूट्यूबवर सुद्धा स्वतःला या सगळ्या गोष्टींमध्ये झोकून दिलेलं असताना आजच्या या न्यू जनरेशनमध्ये वेगवेगळ्या टॉपिक्सवर आपण पाहतो आहोत, बोलतो आहोत आणि आजकालची मुलं काय करतायत हे पण आपण खूप छान पाहतोय. तरी या सगळ्या गोष्टींना मागे टाकून स्वतःची संस्कृती जपावी, स्वतःच्या आयुष्यातील हे सगळं लागलेलं जे वळण आहे की जेव्हा आपण आपल्या तरुण्यात येतो आणि आपल्याला वेगळं काहीतरी करायचं असतं, त्यावेळी मुलं वेगळ्या टॉपिककडे वळतात. आणि पण मनोजने आपलं आयुष्य हे देवी सेवेसाठी समर्पित केलं. तर तुमच्यासमोर आज मी सादर करते इट्स मनोज बागुल, नाशिकचा लाडका कलाकार मनू.
Thank you so much आत्तू.
माझा लाडका भाचा. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की मुलांचं वळण वेगवेगळ्या ठिकाणी चाललंय, परंतु आजही आपली भारतीय, आपली महाराष्ट्रातली जी परंपरागत संस्कृती आहे तिला जपण्याचं काम, सुती चौंडक्यापासून तर देवीला साडी नेसवण्यापर्यंतची कला खूप सुंदर पद्धतीने तुमच्यासमोर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून साजरी केली जाते आहे. आणि त्यासोबतच हे सादरीकरण मनोज आणि त्याची संपूर्ण टीम गाण्यांच्या अर्थात देवी गीतांच्या माध्यमातूनही तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे की तुमच्यातला हा जो भक्तिरस आहे हा कमी होऊ नये आणि आपल्या समाजामध्ये चाललेल्या ज्या गोष्टी आहेत त्यापासून तुमचं लक्ष विचलित झालेलं असतं. ते विचलित झालेलं लक्ष, मनशांती पाहिजे असती, ती मनशांती तुम्हाला देतो आहे मनोज बागुल. मनोज, काय सांगशील आज मी तुझ्या चॅनलवर आहे?
मी तर निशब्दच आहे. तुम्हाला मला माहितीच नव्हतं तुम्ही आज नाशिकला आलेले आहे आणि मी एकदम निशब्द आहे आणि मला खूप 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 आनंद झालेला आहे. आणि तुम्ही स्वतःहून स्वइच्छा माझ्या अकाउंटला तुम्ही आले आणि दरवेळेस आणि सोशल मीडियावरती तुम्ही फेमस कोणामुळे कोणामुळे नाही हे तर सगळ्या जगाला माहिती आहे, पण मी स्वतः सांगतो की मी आत्यामुळे फेमस झालेलो आहे आणि आत्यांचा एक प्रतिसाद आहे म्हणून मी आज फेमस आहे, आत्यांमुळेच आहे.
हा मनोजचा मोठेपणा आहे. खरं तर.
नाही तर मी फक्त गल्लीत पुरताच सीमित होतो की एक कलाकार आहे बस.
नाही, हा हा खरंच मनोजचा मोठेपणा आहे आणि खरंच माझा लाडका भाचा आहे.
<laughs>
तुम्ही सगळीकडे पाहतात की हॅशटॅग माझी आत्तू माझा जीव आहे, पण हॅशटॅग माझा भाचा पण माझा जीव आहे, because हा त्याचा मोठेपणा आहे.
हो.
प्रत्येकाची कला आणि प्रत्येकात असलेले गुण अवगुण त्याला मोठं किंवा लहान करत असतात.
आणि प्रेक्षकांना निवडायचं असतं की काय चांगलं आहे, काय वाईट आहे. तर आजकाल वाईटाची संगत खूप वाढली, परंतु या सगळ्या वाईट झालेल्या प्रदूषणयुक्त वातावरणात सुद्धा, समाजात सुद्धा आजच्या मुलांना देवी भक्तीचं वेड लावणारा, त्याच्या गीतांमधून भक्तिरसामध्ये डुबवणारा आणि या भक्तिसागरामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना आपल्या परंपरा आठवून देणारा हा जो कलेचा खूप सुंदर पार्ट जो आहे तो आपल्या आयुष्यात येतो आणि तो आपल्याला मनोज सारख्या मुलांमुळे पाहायला मिळतोय.
Thank you, thank you. खूप सारे धन्यवाद.
सो मी खूप मनापासून अभिनंदन करते मनोजचं की मनोज, तू खूप छान असा वारसा जपतो आहेस. आमच्यानंतर, म्हणजे आमच्या पिढीनंतर म्हणते मी की आमच्यानंतर किंवा आमच्या पिढीनंतर आणि जे सर्वजण प्रेक्षक पाहत आहेत मनोज बागुल या चॅनलला, मी कम्युनिटीला टाकणार आहे हा व्हिडिओ, कारण की जास्तीत जास्त लोकांनी इट्स मनोज बागुल या चॅनलला जाऊन व्हिजिट करायची आहे.
हो.
सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, तुम्ही आजकाल पाहिजे तशा गाण्यांना, पाहिजे तशा गोष्टींना व्हायरल करता. मला वाटतं की संस्कृती जपणाऱ्या एखादा इट्स मनोज बागुल व्हायरल झाला तर काय हरकत आहे. भक्तिरसात डुंबा, भक्तीच्या सागरामध्ये अशा मुलांनाही कुठेतरी तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम मिळू द्या असं मला वाटतं. आणि मी तुम्हा सर्वांना आवाहन करते, तुम्हा सर्वांना विनंती करते खरं तर की भगवतीची अशी असीम कृपा मनोजवर असू द्या आणि त्या कृपेसोबतच तुमच्या सगळ्यांचं प्रेम, अर्थात प्रेक्षकांचा प्रतिसाद मनोजला मिळावा. एक लाईक करा, एक शेअर करा आणि एक सबस्क्राईब करा की जेणेकरून इट्स मनोज बागुल हे यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपली संस्कृती भारताच्या नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या कान्याकोपऱ्यात पोहोचेल. कारण की आज लोक पृथ्वीवरच नाही तर चंद्रावर राहायची स्वप्न पाहत आहेत, पण चंद्रावर गेल्यावर सुद्धा तुम्हाला इट्स मनोज बागुलच्या माध्यमातून संस्कृती पाहायला मिळाली पाहिजे.
खूप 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 thank you so much for हो.
So thank you so much Manoj. मी तुला म्हणते की तुझ्या चॅनलवर आज मला या सगळ्या गोष्टी शेअर करता आल्या आणि खरंच आनंद आहे या गोष्टीचा की अशी तरुण पिढी आहे, ही आपली भविष्याची पिढी, की आपलं हे भविष्य पुढे घेऊन जाणार आहे.
Thank you. खूप खूप.
तर तुमच्या मुलांना एकदा मनोज बागुल दाखवा आणि त्याला सांगा की आदर्श घेशील तर मनोज सारखा घे, नाही तर मोठा होऊ नकोस.
बापरे, <laughs> खूपच मोठे शब्द.
कारण की वेगळं काहीतरी करायचं आहे तर संस्कृती जपा. तुम्ही संस्कृती जपाल तर मोठे व्हाल आणि मोठे होणार असाल तर मनोज बागुल सारखे व्हा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मनोजच्या संस्कृती आणि परंपरागत व्हिडिओच्या माध्यमातून. जय श्री महाकाल.
जय अंबे, जय श्री महाकाल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. कट कर नका बस.